महाराष्ट्रामध्ये 11,88,000 हेक्टरचा आता प्राथमिक अंदाजानुसार शेतीचं नुकसान झालेलं आहे, शेती उद्ध्वस्त झाली. त्यामध्ये सोयाबीनचं पीक आहे, कापसाचं पीक आहे, तूर आहे, हळद आहे आणि काही ठिकाणच्या फळबागा पण आहे. यातील साधारण 78 ते 80 हजार हेक्टर जमीन खरडली आहे. हा प्रचंड मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे आणि या मागच्या आठवड्यातील या अतिवृष्टीमुळे, सातत्यानं पडलेल्या पावसामुळे 48 तासात 65 मिलीमीटरच्या पेक्षा अधिकची नोंद झालेली आहे. म्हणजेच NDRFच्या निकषानुसार, SDRF आणि NDRFच्या निकषानुसार हे सर्व शेतकरी केंद्र सरकारच्या मदतीसाठी पात्र आहेत. तरी पण याच बरोबर आंध्र आणि तेलंगणामध्ये शेतीचं नुकसान झालं आणि त्यामध्ये त्वरित कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान केंद्रीय दोनही राज्याला भेटी देऊन गेले आणि दोनही राज्याला त्यांनी 3,448 कोटी रुपयाची मदत तात्काळ या दोन्ही राज्यांना दिली. मला एक कळत नाही की महाराष्ट्राचं एवढं मोठं नुकसान झालं, जवळपास 700 जनावरं वाहून गेले, हजारो घरांचं नुकसान झालं, 12 लाख हेक्टर शेतीचं नुकसान झालं, तरी पण राज्याला सापत्न वागणूक का? महाराष्ट्रात का केंद्रीय मंत्री आले नाही? महाराष्ट्राला का मदत दिली जात नाही? आणि महाराष्ट्र येण्यासाठी केंद्रीय मंत्र्यांना आग्रह धरायची पाळी आहे का, आवश्यकता आहे का? मला कळत नाही की आपल्या राज्यातील कृषी मंत्री काय करतायत, ते का आग्रह धरत नाही? हे राज्यातले कृषी मंत्री सिनेतारका नाचवण्यात व्यस्त आहेत, शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू असताना. शेतकरी हंबरडा फोडतो आहे, शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत, तो रडतो आहे आणि हे सिनेतारका नाचवण्यात व्यस्त आहेत. यांनी प्रस्ताव पाठवला का केंद्राकडे? पाठवला असेल तर सांगायला पाहिजेत. आणि केंद्रीय मंत्र्यांना महाराष्ट्राचं आमंत्रण देण्याची आवश्यकता आहे का? यांना काही महाराष्ट्र लाडका वाटत नाही? एवढं मोठं नुकसान होऊन केवळ घोषणा केली, तिजोरीत पैसे नाही आणि कृषी मंत्री काय म्हणतात? पाऊस अधिक झाला तरी कृषी मंत्र्याला शिव्या खाव्या लागतात, कमी झाला तरी शिव्या खाव्या लागतात. अरे लोकांनी अपेक्षा कोणाकडे करायची? राज्याकडे, राज्यातल्या सरकारकडे, कृषी मंत्र्याकडे नाही तर. पण ही जबाबदारी सर्व झटकण्याचं काम कृषी मंत्री राज्यातील करत आहेत. अनेक घरातील चूल पेटली नाही ही परिस्थिती आहे. काल बीडमधल्या परळीमध्ये मतदारसंघ याच्यामध्ये कृषी मंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये सर्व मंदिरं, मस्जिदी ज्या लोकांना रेस्क्यू केलं गेलं फुल आहेत, पायऱ्यावर लोक झोपत आहेत, पूर्ण जिकडे तिकडे पाणी आहे. आणि यांना थोडी लाज वाटत नाही की आपण काय करतो सरकार म्हणून. ही सगळी परिस्थिती पाहता साधा एक शेतकऱ्या इतकं नुकसान होऊन केंद्राच्या पथक राज्यात पाहणीसाठी येत नाही आणि आंध्रामध्ये मात्र लगेच जातात, कारण त्याच्या कुबड्यांच्या भरोशावर केंद्र सरकार आहे म्हणून त्याला वेगळी भूमिका, त्याला वेगळी मदत आणि त्या राज्याकडे वेगळ्या नजरेनं बघायचं आणि महाराष्ट्राकडे मात्र वेगळ्या नजरेनं बघायची जर भूमिका असेल तर हा संपूर्ण महाराष्ट्र आता आणि येथील महाराष्ट्रातील शेतकरी आता उद्ध्वस्त होताना ही सर्व मंडळी मंत्र्यांचे आणि आमदारांना, आमदार आणि मंत्री यांना आता लाडके वाटायला लागले. भूखंडावर भूखंड वाटप करतायत. अरे वाटा, महाराष्ट्र विकून खा, महाराष्ट्राचा सत्यानाश करून टाका, पण शेतकऱ्याला तर वाचवा. आणि म्हणून माझं कृषी मंत्र्याला, राज्यातील सरकारला माझा प्रश्न आहे, मुख्यमंत्र्यांना माझा प्रश्न आहे, केंद्रीय मंत्री महाराष्ट्राच्या दौऱ्यावर कधी येणार? एवढं नुकसान झाल्यानंतर जर तेलंगणामध्ये, आंध्रामध्ये जातात तर महाराष्ट्रात कधी येणार? केंद्रीय कृषी मंत्री नाही तर मग पथक का आले नाही? आणि पथक येऊन मराठवाड्याचं काम, मराठवाड्याकडे झालेलं नुकसान पाहायला येणार आहेत की नाही, याचं उत्तर राज्यातील सरकारने दिलं पाहिजे. आणि महाराष्ट्राला केंद्राची मदत मिळणार आहे की नाही? मागील वर्षीचे 23-24चे 2800 कोटी रुपये केंद्राकडे प्रस्ताव पाठवून मंजूर होऊन धुडकात आहेत. तो प्रस्ताव धुडकात बसलेला आहे, पडलेला आहे. 2800 कोटी रुपये केंद्राकडून अद्यापही मिळाले नाही आणि एवढं मोठं नुकसान होऊन केंद्राची मदत नाही. मग दोन दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री काय करतायत? यांनी केंद्राशी का चर्चा केली नाही? यांना आवश्यकता वाटली नाही का केंद्राबरोबर चर्चा करायची? हा आमचा प्रश्न आहे या सरकारला. आणि जे काही नुकसान झालेलं आहे मराठवाड्यामध्ये, मग परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, जालना, हे जे काही नुकसान झालं आहे, या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरकार जे काही बागायतचं नुकसान, जिरायतचं नुकसान आहे, जवळपास 300-400 महसूल मंडळामध्ये या अतिवृष्टीची नोंद करण्यात आलेली आहे. यात पुरामध्ये वाहून गेलेल्याची संख्या 12 आहे, जनावरं वाहून गेलेत त्याची संख्या 567 आहे. हे एवढं मोठं प्रचंड नुकसान झाल्यानंतर सुद्धा हे सरकार जर कुंभकर्णाच्या झोपेत असेल तर यांना परमनंट यांना झोप कशी लागते किंवा परमनंट यांना आता शेतकऱ्यांनी धडा शिकवला पाहिजे, ही मागणी आमची आहे. आणि म्हणून मी सरकारला आवाहन करतोय की तुमची केंद्रामध्ये आणि गुजरातच्या चरणी नतमस्तक होऊन तुम्ही राज्य चालवताय. तुम्ही आपली अस्मिता आणि स्वाभिमान गुजरातला गहाण ठेवलाय. आता एक वेळ जाऊन पाया पडा तिघेही मिळून, पण महाराष्ट्राला मदत मिळवा. तुम्ही जर तुमच्यामध्ये कुवत नसेल तर पाया पडायची आवश्यकता पडली तर पडा जाऊन, नाहीतरी महाराष्ट्राचा स्वाभिमान गहाण ठेवलाच, पुन्हा एकदा ठेवा शेतकऱ्यांसाठी, किमान शेतकऱ्यांचा थोडासा तुम्हाला आधार आणि आशीर्वाद मिळेल. पण मात्र त्वरित शेतकऱ्यांना मदतीची साठी केंद्राचं पथक बोलवा आणि त्वरित केंद्राला सांगून जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसान भरपाईपोटी केंद्राने मदत करावी, यासाठी प्रयत्न करा, अशी मागणी आमची आहे.
अमित शहा यांचा 2 दिवसीय मुंबई दौरा झाला, मात्र अजित पवार यांची कुठेही उपस्थिती पाहायला मिळाली नाही. शेवटी अमित शहा दिल्लीला जाताना मुंबई विमानतळावर काहीतरी भेट झाली अशी माहिती मिळते. कशा पद्धतीने बघता?
असं हे लाडकी बहीणच्या चक्करमध्ये श्रेय घेण्याच्या वादामध्ये महाराष्ट्रामध्ये जे चाललेलं आहे, एक मंत्री सख्या मुलीला नदीत बुडवा म्हणून सांगतो, म्हणजे सत्तेसाठी लाचार लांडगे असा त्याचा उल्लेख करावा लागेल. एका स्वतःच्या मुलीला प्राणहितेमध्ये ढकला अरे जे पेराल तेच उगवेल. हे लाडकी बहिणीच्या यांची भूमिका आपण पाहिली. लाडकी बहीण म्हणायची आहे ना किंवा यांच्या तोंडात मोह में राम बगल में छुरी, लाडकी बहीण म्हणून मतासाठी मागायचं आणि सख्या पोरीला ढकला म्हणून सांगायचं, जावयाला नदी ढकला म्हणून सांगायचं. यांचं कुठलं लाडक्या बहिणीचं प्रेम आलंय? राहिला विषय, इथे अमित शहाजी आले, ते भेटायला जात नाही. गरज सरो वैद्य मरो असं मला वाटतं की त्यांच्या संदर्भात होत असावं. त्यांची गरज होती, घेतली, आता गरज वाटत नाही. आणि अजितदादांची अवस्था तर आत्ताची अशी आहे, महाराष्ट्रामध्ये धरलं तर चावतं, सोडलं तर पडतं, की धरू की सोडू, धरू की सोडू, अशी अवस्था आता त्यांची आहे.
पण
त्यामुळं या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही सगळ्यांचे चेहरे बघा, तिघांचेही, कितीही मेकअप लावला तरी चेहऱ्यावर रंग दिसत नाही, कारण रंग उडाला आहे. ही परिस्थिती यासाठी आहे की महाराष्ट्रातील जनतेने यांना सत्तेच्या बाहेर ढकलण्याचा निर्णय घेतलेला आहे.
काल अमित शहा यांच्या एका भाषणादरम्यान ते असं म्हणाले की बॉम्बेचं मुंबई करण्यामध्ये त्यांचंही मोठं योगदान आहे आणि त्याच्यावर संजय राऊत यांनी सडकून टीका केलेली आहे. आपलं यावर काय मत आहे? कारण हा निर्णय जो आहे तो काँग्रेसच्या कारकिर्दीमध्ये झालेला आहे.
असं आहे, नको त्या गोष्टीचं श्रेय घेण्याची यांची सवयच आहे. तुम्ही पाहिलं परवा फडणवीसांना की माझ्या राजाला, म्हणजे आमचे राजेच नाही दादा, त्यांचेच राजे राहिले, माझ्या राजांना लुटारू म्हणू नका. हे असे जे स्टेटमेंट देतात की मुंबईची मराठी आम्हीच केली किंवा आमचाही श्रेय आहे, हे उसली उरली सुरली काही ते थोडी राहिलेली आहे भाजपची, ते मेंटेन करायचा त्यांचा तो प्रयत्न दिसतो आहे. कारण मुंबईकरांनी पूर्णतः यांना नाकारलेला आहे आणि विधानसभेमध्ये पराजय नजरेपुढे दिसतो आहे. म्हणून विघ्नहर्त्याच्या चरणी देऊ येऊन कितीही साकडं घातलं तरी महाराष्ट्रावरचं महायुतीचं अरिष्ट विघ्नहर्ता दूर केल्याशिवाय राहणार नाही, हा आम्हाला विश्वास आहे.
सर, राहुल गांधीची मोठ्या प्रमाणात रॅली होणार आहे विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान आणि तशी डिमांड सुद्धा आहे. जवळपास 10 सभा होण्याची शक्यता आहे त्याच्यात.
राहुलजींच्याकडे प्रदेश काँग्रेस आणि महाराष्ट्रातील नेत्यांनी विनंती केलेली आहे की महाराष्ट्रामध्ये राहुलजींनी अधिकाधिक सभा रॅली घ्याव्या. हा कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची आणि जनतेची सुद्धा ती मागणी आहे की राहुलजींच्या, कारण हा असा नेता आहे आमचा की एका झटक्यामध्ये 56 इंची छाती 32 इंचावर आणून ठेवली. त्यामुळे महाराष्ट्रातील लोकांना वाटतं की राहुलजींनी अधिकाधिक सभा घ्याव्यात.
एक दुसरा मुद्दा सुद्धा आहे की जयंत पाटील यांनी असं म्हटलंय की लोकांची इच्छा आहे की राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री व्हावा, पण अजून निकाल लागल्यानंतर त्या संदर्भात स्पष्ट होईल.
स्वाभाविक आहे, ज्या त्या पक्षाला वाटणं स्वाभाविक आहे. जो तो पक्ष आपल्या पक्षाला मुख्यमंत्री पद मिळावं हे त्यात वाईट काय आहे, वावगं काय आहे? पण महाविकास आघाडी म्हणून एकत्र बसून जो निर्णय होईल तो सगळ्यांना मान्य आहे आणि त्या सगळ्यांनी ते मान्य केलेलं आहे.
वडेट्टीवार साहेब, प्रतिभा धानोरकर यांचं एक वाक्य फार चर्चेत आहे. तुमच्या मतदारसंघामध्ये त्यांनी विधान केलं की छोट्या जातींना फार महत्त्व देऊ नये, फार त्यांना साथ देणार. तुमच्या हा विषयी थेट आरोप त्यांच्यावर केला गेलेला आहे.
No comments.
त्यांनी असं म्हटलेलं आहे की कुणबी आमदार झाला पाहिजे, अल्पसंख्याक प्रतिनिधित्व करतात.
नाही, त्या संदर्भात मी काही बोलणार नाही. तर त्यांचं वैयक्तिक मत आहे, ते पक्षाचं मत नाही.
परंतु तुमच्या काँग्रेससारखा पक्ष जो जातीपातीचं राजकारण फारसं करत नाही, अशा पक्षामध्ये अशा पद्धतीची वक्तव्य सार्वजनिकरित्या करणं, प्रदेशात तुम्ही या संदर्भामध्ये प्रदेशाध्यक्षांकडे तक्रार करणार का किंवा त्यांच्या नजरेत हे प्रकरण आलंय का, वरिष्ठांकडे हे प्रकरण जाणार आहे का?
नाही, मी तक्रार वगैरे काही केली नाही. आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी प्रदेशाध्यक्षांच्या नजरेत ही बाब आणून दिल्याची माहिती माझ्याकडे आहे, त्यावर ते योग्य ते निर्णय घेतील.
एक दुसरा मुद्दा आहे की गब्बर नावाने असं एक पत्र जे आहे ते बारामती मतदारसंघामध्ये व्हायरल होत आहे आणि बाप आणि लेक जे आहेत बारामतीमधले ते लोकांना कुठल्या पद्धतीनं वहिनीला हरवा यासाठी लोकसभेला प्रचार केला, पण आता पवार कुटुंबियातलं जे वाद आहे त्या वादातून आता बाप लेक कुठेतरी बारामतीकरांना मूर्ख बनवतं अशा पद्धतीने एक व्हायरल होतं एक पत्र बारामतीमध्ये.
बाप आणि
लेक, सुप्रिया सुळे आणि शरद पवार संदर्भात पत्र आहे. तर तुम्हाला काय वाटतं, बारामतीचा निकाल कशा पद्धतीने होईल?
असं आहे, ज्या झाडाला जास्त फळ असतात त्याच्यावर दगड मारणारे अधिक असतात. जे फळ वांझोट आहे झाड, तिकडे दगड कोण भिरकावेल? त्यामुळे स्वाभाविक आहे की बहरलेलं फळांनी झाड आहे, असे दगड मारणारे व्यक्ती असतात. आणि त्यामुळं मला वाटतं की पवार साहेबांसारख्या मोठ्या हृदयाच्या माणसांनी त्याकडे लक्ष देणारच नाही अशी माझी समजूत आहे.
सर, एका वृत्तवाहिनीचा सर्वे आलेला आहे, त्याच्यात महाविकास आघाडीला जर आपण पाहिलं तर 129 ते 144 जागा आहेत, तर महायुतीला 137 ते 152 असं पारडं दिसतंय.
सर्वेवाल्यांची खूप रेलचेल सुरू झाली आहे. सर्वेवर सर्वे सुरू आहे. सर्वेवाले सगळ्यांनाच लुटत आहेत. कारण जेवढी परिस्थिती, हे लाडकी बहीण टप्पा एक झाला की करा सर्वे, दुसरा हप्ता टाकला की करा सर्वे, पूर्वी करा सर्वे, ते सर्वेवाल्यांचा फायदा आहे याच्यात. ते सर्वेवाले मुद्दाम अशा आकडे देतात. आमचा सर्वे काय आहे, काँग्रेसला सर्वाधिक 85 ते 90 जागा मिळतील.
आणि बाकी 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 बाकी
हे सर्वे आमचा आहे, त्यामुळं आम्हाला अजिबात भीती वाटत नाही. तो सर्वे काही येऊ देत महाराष्ट्रातील, कारण महाराष्ट्रातील जनतेने निर्णयच घेतलाय. महापापी महाभ्रष्टाचारी या महायुतीला महाराष्ट्रात गाडायचं. जो छत्रपती शिवरायांची अपमान करतो, जो महिला आणि मुलींचं शोषण असताना या राज्यातील सत्ताधारी मूळ करून गप्प बसतात, बजबज बजबज करणारे भाजपच्या महिला विंग यावर बोलायला तयार नाही. त्यामुळे हे महाराष्ट्र बघतोय.
सर, सर एक सर शेवटचा प्रश्न सर,
सर, किसानों को लेकर आपकी क्या शिकायत है?
तुमच्या 80 ते 85 जागा येतील,
GST sir.
हा,
तुमच्या 80 ते 85 जागा येतील सर्वे आहे, मात्र पवार गट आणि ठाकरे गटांचा किती जागांचा सर्वे येतो?
आम्ही आमचा सर्वे करतो, आम्ही दुसऱ्याचं करत नाही.
नहीं, अगर आप
Sir.
हा संयुक्त सर्वे झाला तर तो आकडा येईल. आम्ही आमचा सर्वे केलाय, संभाव्य आम्ही जिथे लढणार आहोत, संभाव्य जिथे आहे तिथून आलेला हा सर्वे.
एक विषय आहे, गृह विभागाने होमगार्डचा भत्ता वाढवण्यासंदर्भातला प्रस्ताव तयार केला होता, मात्र वित्त विभागाने पैसा नसल्यामुळे तो प्रस्ताव सध्या स्थगित करावा असं गृह विभागाला विनंती केलेली आहे.
विदर्भ आणखी कुठे आहे संदर्भात?
नाही, तेच सांग. आता गृहमंत्री गृह खात्यावर बोलत नाही, ते अर्थ खात्यावर बोलतात. अर्थ खात्याचे मंत्री अर्थ खात्यावर बोलत नाही, ते इतर खात्यावर बोलतात. हा सगळा महाराष्ट्र बघतोय. कायदा सुव्यवस्थेचा बट्ट्याबोळ झाला.
नाही, पण आर्थिक भार.
नाही नाही सांगतो, त्याच्यावरच येतो मी, त्याच्यावरच येतो.
हा.
तुम्ही जे म्हणालात ना त्यावरच येतो मी. कोण बोलताय? अर्थ खात्याची काय अवस्था आहे? कधी तुम्ही अजितदादांना स्टेटमेंट देताना पाहिलं? माना ना, आणा ना श्वेतपत्रिका, काढा अर्थ खात्यावर आत्ताची काय अवस्था आहे, किती लायबिलिटी आहे, किती टेंडर झालेत. तुमच्याकडे 20,000 कोटी असताना तुम्ही 2 लाख कोटीचे टेंडर काढताय. हे महाराष्ट्र बघतोय. आणि याच्या पलीकडे जाऊन जे तुम्ही म्हणताय, अरे काल परवा आमच्या प्रेशरमुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या वारसांना जो मदत मिळत होती आर्थिक किंवा त्यांना अनुदान, ते सुद्धा बंद करण्याचा GR काढला होता. आम्ही पत्र लिहिलं, आम्ही मागणी केली, त्यावेळेस ते रद्द झालं. आज 3 महिने झालेत, अंगणवाडी सेविकेंचा पगार नाही, कोतवालांचा पगार, कोतवालांचं मानधन नाही, पोलीस पाटलांचं मानधन नाही, आशा वर्करचं मानधन नाही. सर्व योजना कंत्राट 25-15चे पैसे त्याला मुदतवाढ देत नाहीत ग्रामीण विभागास, कारण मुदतवाढ दिली तर पैसे द्यावे लागतात. जे कामं मंजूर आहेत त्या कामाला मुदतवाढ दिली पैसे द्यावे लागतात, म्हणून पैसे नाहीत म्हणून त्यांनी हात वर केलेत. हे काय म्हणजे महाराष्ट्र म्हणून वास्तविकता आली पाहिजे ना. तुम्ही लाडके भाऊ काढताय. आता मी उद्याला पुन्हा प्रेस घेणार आहे उद्या आपली. साधारणतः किती वाजता आपण 1-1.5 वाजता 3 वाजता प्रेस आहे. मी लाडके आमदार कोण कोण आहेत आणि त्यांच्या भूखंडाचे, लाडके मंत्री कोण आणि लाडके बिल्डर कोण आणि यांच्यासाठी झालेला जो भूखंड घोटाळा आहे ते उद्या मी 3 वाजता इथेच प्रेस पुढे. उद्याचा विषय आहे, कारण सगळेच विषय चालवले तर आज चालणार ना, त्यामुळे त्याला तेच मिळणार नाही.
Sir, sir, CBI, sir, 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 sir,
किसानों को लेकर हिंदी में ब्रीफ कर दीजिए, किसानों को लेकर केंद्र सरकार से क्या शिकायत है? किसानों को लेकर केंद्र सरकार से क्या शिकायत है?
Krishna, Krishna, sir,
Hindi में ब्रीफ कर दीजिए.
Marathi होने दो, फिर बाद में हिंदी.
सीबीआयच्या अधिकाऱ्यांनी 8 जीएसटीच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. त्यातले 6 जे आहेत ते उच्च पदावर आहेत. 60 लाखाची खंडणी उद्योगपतीकडून घेण्याचा हा गुन्हा आहे. 30 लाख रुपये हवाला मार्फत दिलेले आहेत. सरकारी यंत्रणांमधले असे अधिकारी खंडण्या तेही डांबून ठेवतात हे रात्रभर.
काल एडिशनल एसपीनी पुण्यातल्या 1.25 लाखाची खंडणी घेताना अटक केली आहे. तुम्हाला कदाचित सगळ्यांच्या माहिती, सातारा पुण्याचा आहे पण साताऱ्यात ते याला सातारचे आहेत, पुण्यात नोकरीला आहे.
सातारा.
हे काय चाललंय? 1.25 कोटी रुपये एक एडिशनल SP खंडणी मागतोय आणि पकडलं जातं. इथे विरोधकांचा बदला घेण्यासाठी आदेश दिले जातात आणि त्या आदेशापोटी हे सगळे, मग तो ईडी असेल, सीबीआय असेल, अनेक अधिकारी याचा फायदा उचलत आहे. ओपन जीएसटी मध्ये सुद्धा जो भ्रष्टाचारासाठी अडकलेले आहे, फोन करायचा आणि पैसे उकळायचे, सर्रास धंदा महाराष्ट्र देशामध्ये सुरू आहे. म्हणजे तुम भी खाओ हम भी खाए, दोनों, तुम भी लुटो हम भी लुटेंगे. चोर चोर सगळे मावस भाऊ सगळे जमा झाले, चोर चोर मावस भाऊ सगळे मिळून लुटून खाऊ, जेवढं मिळेल तेवढं दाबून खाऊ, असं महाराष्ट्रात आणि देशात सुरू आहे, बिनधास्तपणे सुरू आहे. हे लपून राहिलेलं नाही. उद्याला तर काढतोच, पण परवाला पुन्हा प्रेस आहे, मी 3 दिवस आहे. परवाला ठाण्यामधलं क्लस्टरमध्ये सगळे धाब्यावर नियम बसून ते काढले गेले. आता तुम्हाला माहित आहे कोण कोण लाडके आहे. पुण्या नागपुरामध्ये एक OSD official आपल्या नावाने 125 कोटीचा टेंडर घेतो सगळे, कुठलाच अनुभव नसताना. लुटो महाराष्ट्र, लूट के बर्बाद करो. स्पर्धा म्हणतो ना, स्पर्धा, मी किती लुटील, तर पानाच्या टपरीवर असतो ना चर्चा, अरे यांनी एवढं खाल्लं, मग हा एवढा खाला काय, मग मी याच्यापेक्षा जास्त खाऊन दाखवतो. विकास करून दाखवतो नाही म्हणत, याच्यापेक्षा मी जास्त खाऊन दाखवतो. आणि ही स्पर्धा जी आहे युतीमध्ये, म्हणून एकमेकाचं तोंड बघत नाही आणि श्रेयवादाची लढाई सुरू आहे. माझ्यामुळे लाडकी बहीण, माझ्यामुळे लाडकी बहीण, सगळं जे चाललेलं आहे त्यावर महाराष्ट्र सगळा हा तमाशा महायुतीचा बघतोय.
किसानों को लेकर केंद्र सरकार से क्या शिकायत है?
चलो, लास्ट लास्ट.
राज्यपाल आज नाशिक दौऱ्यावर आहेत, मात्र मंत्री छगन भुजबळ यांना ही कल्पना नव्हती, ते या दौऱ्यामध्ये गैरहजर राहिले. कशा पद्धतीने बघता?
आता राज्यपाल जात आहेत, निमंत्रण त्यांना द्यायला पाहिजे, पालकमंत्री प्रोटोकॉलप्रमाणे उपस्थित राहायला पाहिजेत. आता इथे काय प्रोटोकॉलचा विषय राहिला आहे? निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष आहे, त्यामुळे प्रोटोकॉल सगळे विसरून गेले. इथे मी सांगितलं की राज्यपाल जात असताना जर इकडे पालकमंत्री गैरहजर राहत असतील तर राज्यपाल महोदयांचा अपमान आहे.
किसानों को लेकर केंद्र सरकार से क्या शिकायत है सर?
नहीं। नहीं, देखिए, महाराष्ट्र में वो 12 लाख म्हणजे 11,78,000 टेंशन.
अप्रॉक्सिमेटली 12.
हाँ, 12 लाख, 12 लाख खेती पूरी तरह से बर्बाद हो चुकी है. इसमें सोयाबीन की फसल हो, कपास हो, इसमें तूर का हो, हल्दी हो, ये पूरे किसान बर्बाद हो चुके हैं. ये हेवी रेनफॉल महाराष्ट्र में आया और 65 मिलीमीटर से ऊपर करीबन 400 महसूल मंडल में ये हुआ है. ये अफेक्टेड डिस्ट्रिक्ट में नांदेड़, जालना, परभनी, हिंगोली और बीड ये डिस्ट्रिक्ट आते हैं.